सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. तर धावपळीच्या जीवनामध्ये आपण दिवसभरामध्ये काय खातो, किती खातो आणि कधी खातो या गोष्टीकडे कुणाचंच लक्ष राहिलेलं नाही आणि त्यामुळे शरीराच्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये होत आहे. तर सकाळी नाश्त्यामध्ये या पद्धतीने बनवून एक प्लेटभर जर नाश्ता खाल्ला तर दुपारी तुम्ही तुमच्या आवडीचं काही खाऊ शकता आणि रात्रीही तुम्ही तुमच्या आवडीचं खाल्लं तरी चालेल. पण सकाळी या पद्धतीने बनवून नाश्ता केला तर दिवसभरामध्ये शेतामध्ये असो वा घरी असो, कितीही काम केलं तरी तुम्हाला थकवा हा अजिबात जाणवणार नाही. तर एका बाऊलमध्ये काकडीची वरची साल काढून बारीक कट करून घेतली. साल नाही काढली तरीही फायबरयुक्त काकडी ही खाल्लेली कधीही चांगली असते. त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घातले आणि थोडेसे फुटाणेही घालायचे आहेत, म्हणजेच रोस्टेड चणे, आणि बारीक कट करून एक टोमॅटो घातला, एक वाटीभर मूग तव्यावरती थोडंसं तेल आणि हळद घालून परतून घेतलं, तेही यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर बारीक कट केलेला कांदाही घालूया. चिमूटभर लाल मिरची पावडर घालायची. तुम्ही जर फक्त लहान मुलांसाठीच बनवत असाल आणि ते जर तिखट खात नसतील तर लाल मिरची पावडर कीप केली तरी चालेल. चिमूटभर मीठ घातलं, अर्थातच चवीप्रमाणे. तर हे सर्व जिन्नस छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही या नाश्त्याकडे बघत असाल किती छान असा हेल्दी नाश्ता दिसत आहे आणि तसाच तो चवीलाही खूप असा छान लागतो. व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा खूप महत्त्वाचा ठरेल.
तर या पद्धतीने नाश्ता बनवून तो सकाळी जर खाल्ला तर दिवसभर एनर्जी टिकून राहते आणि कितीही काम केलं तरी अजिबात असा थकवा येत नाही. तर माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर पुन्हा एकदा सांगते, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.